युवा कवयित्री प्रीती गायकवाड पाटील ढिकले यांचा पुस्तक प्रकाशन सोहळा संपन्न. वैशाली प्रकाशन, पुणे प्रकाशित प्राध्यापक प्रीती गायकवाड पाटील ढिकले यांच्या पाचव्या मृगजळ काव्यसंग्रह आणि पहिल्या चांदणीप्रीत चारोळी संग्रहाचा पुस्तक प्रकाशन सोहळा नुकताच औरंगाबादकर हॉल, शालिमार, नाशिक येथे संपन्न झाला. मनाला भावणारी, संवेदनशील, स्पर्श करणारी लेखणी कवयित्री प्राध्यापक प्रीती गायकवाड पाटील ढिकले यांनी आपल्या मृगजळ या काव्यसंग्रहातून केली आहे. तर प्रेम ह्या सुखद विषयाला चांदणीप्रीत या चारोळी संग्रहातून व्यक्त केले आहे. कवयित्रीने जीवनातील छोट्या मोठ्या प्रसंगातून काव्यलेखनी करून पुस्तक वाचक प्रेमींच्या हृदयाला स्पर्श केलाय. पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ प्राध्यापक सुमती पवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून गोखले एज्युकेशन सोसायटीचे विभागीय सचिव प्राचार्य डॉक्टर राम कुलकर्णी सर, माजी आमदार बाळासाहेब सानप, ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे, उत्कृष्ट वक्ता लेखिका प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा जाधव, पुस्तक प्रकाशन विलास पोद्दार, गणेशजी धात्रक, शिक्षण संस्थेचे संस्थापक श्री दत्तात्रय धात्रक हे होते. तसेच कवयित्रीविषयी मनोगत प्राचार्य डॉक्टर अश्विनी अत्रे सर, कविता संग्रह विषयी मनोगत लेखिका सविता पोद्दार यांनी केले. अशोक कार्यक्रमासाठी श्री अशोक गायकवाड, लेखिका सुजाता येवले यांनी सहकार्य केले. यांच्यासह साहित्यिक लेखन क्षेत्रातील लेखक, कवी, शिक्षक, प्राध्यापक, मित्रपरिवार, कवयित्री आणि पुस्तक वाचक प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध कवी रवींद्र मालुंजकर सरांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन HAL कंपनीचे कर्मचारी, पतसंस्थेचे संचालक, सुप्रसिद्ध संमोहन तज्ज्ञ व कार्यक्रम आयोजक श्री दीपक सदाशिव पाटील ढिकले यांनी मांडले. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात कवयित्री प्राध्यापक प्रीती गायकवाड पाटील ढिकले यांच्या मृगजळ काव्यसंग्रह, चांदणी प्रीत या चारोळी संग्रहाचा प्रकाशन सोहळा पार पडला.
नमस्कार, मी प्रीती गायकवाड पाटील ढिकले. आज औरंगाबादकर सभागृह, सावाना, शालिमार येथे माझ्या दोन पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे. मृगजळ आणि चांदणप्रीत असे दोन पुस्तकं आहेत. या अगोदर काव्यमंथन, नक्षत्रांचे प्रेम, मी आणि माझ्या कथा, त्याचबरोबर आयुष्याची वाटचाल, यशस्वी वाटचाल असे एकूण 5 संग्रह प्रकाशित होतेच. पण आज मृगजळ आणि चांदणप्रीत ह्या दोन संग्रहांचं प्रकाशन झालं. आदरणीय साहित्यिका सुमती पवार मॅडम, प्रतिभा जाधव मॅडम, त्याचबरोबर विजयकुमार मिठे सर, आदरणीय डॉक्टर राम कुलकर्णी सर, धात्रक सर, हे सर्व मान्यवरांच्या हस्ते माझं प्रकाशन झालेलं आहे. याबद्दल मृगजळ हा माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण काव्यसंग्रह आहे, कारण की कथेतून हा काव्यसंग्रह निर्माण झालेला आहे. मृगजळ म्हणजे भास, आभास, आत्ता आपण हल्लीच्या जगात माणसं भेटतात, पण ते केवळ आभासी असतात, सगळे सारखे नसतात. यावर सगळा संग्रह आधारित आहे. कल्पनेपेक्षा वास्तविकतेला ह्या काव्यसंग्रहामध्ये महत्त्व दिलेलं आहे. तसेच चांदणप्रीत हा फक्त प्रेमसंग्रह आहे, प्रेम कविता संग्रह आहे. हल्ली प्रेम शॉर्टकट झालेला आहे, म्हणून चारोळ्यांच्या मार्फत हे प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी सर्व वाचकप्रेमींना विनंती करते की दोन्ही संग्रह आपण वाचावे आणि मला प्रतिक्रिया द्यावा, एवढी विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा जाधव. आज मी प्रीती गायकवाड पाटील ढिकले यांच्या काव्यसंग्रहाच्या प्रकाशनस्थळी आहे. कविता नसते नुसते गाणे, कविता नसते नुसते गाणे, कविता नसते नुसते लिहिणे, कविता असते कालपटावर जगणे आपले कोरीत जाणे, अशी सुंदरशी कविता लिहिणारी, अर्थगर्भ आणि अर्थवाही कविता लिहिणारी महाराष्ट्रातली नाशकातली लेक प्रीती गायकवाड पाटील यांचं मृगजळ आणि दुसरं चारोळी संग्रह आहे चांदणप्रीत, या दोन कविता संग्रहाचं आज नाशिक इथे प्रकाशन होत आहे. काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याला मी मनपूर्वक सदिच्छा व्यक्त करते आणि प्रीती गायकवाड पाटील आणि त्यांच्या कुटुंबाचं मी अभिनंदन करते.
जिनं आजपर्यंत 6 पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत, अशी सौ प्रीती गायकवाड पाटील ढिकले हिच्या दोन नवीन काव्यसंग्रहाचं प्रकाशन झालेलं आहे. मृगजळ आणि चांदणप्रीत अशी दोन तिची पुस्तकं काव्यसंग्रह आज प्रकाशित झाली. त्याबद्दल मी तिचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. ती आमच्या गोखले एज्युकेशन सोसायटीच्या चांडक बिटको कॉलेजमध्ये पहिल्यापासून विद्यार्थिनी राहिलेली आहे आणि विद्यार्थी दशेमध्येच तिच्यामध्ये विविध प्रकारचे कलागुण आम्हाला दिसून आले. आम्ही तिला सातत्यानं प्रोत्साहन देत गेलो आणि ती देखील विद्यार्थी दशेपासूनच चांगल्यापैकी कविता ही तयार करायला लागली आणि सादर करायला लागली आणि तिच्या आईवडिलांनी तिला सातत्यानं प्रोत्साहन दिलं आणि 12वीमध्ये असतानाच तिचा पहिला काव्यसंग्रह तिच्या वडिलांनी प्रकाशित केला. याच्याबद्दल मला तिच्या वडिलांचे अभिनंदन केलं पाहिजे. आणि पुढे लग्न झाल्यानंतर तिचे सुविद्य पती श्री दीपक पाटील आणि तिचे सासू सासरे यांनी देखील तिला सातत्यानं प्रोत्साहन दिलं आणि त्यामुळे आतापर्यंत तिचे 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. मी तिचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करतो आणि यापुढे तिच्या हातून अशाच प्रकारचे अनेक काव्यसंग्रह प्रकाशित होत आणि ती एक चांगली ख्यातनाम कवयित्री म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात तिचं नाव उज्ज्वल हो अशा प्रकारची मी तिला शुभेच्छा देतो.
मी सुमती पवार, नाशिक. प्रीतीच्या दोन पुस्तकांच्या प्रकाशनासाठी आम्ही इथे जमलो आहोत. प्रीती ही अत्यंत उभारीची कवयित्री आहे. यापूर्वीही तिची 4 पुस्तकं लिहिली आहेत. आज पुन्हा नवी प्रकाश. तिने दिलेलं PDF मी पूर्ण वाचलं, त्याचा अभ्यास केला आणि मला की प्रीतीने सर्व प्रकारच्या विषयांना हात घातलेला आहे. म्हणजे प्रीतीच्या पुस्तकामध्ये प्रेमविषय तर आहेच आहे, पण सामाजिक जाणीवसुद्धा फार महत्त्वाची आहे. कागद वेचणाऱ्या मुलांपासून तर फास घेतलेल्या शेतकऱ्याच्या बायकोच्या विधवेच्या दुःखापर्यंत तिचं मन संवेदनशील आहे हे लक्षात येतं. आणि अशाच कवयित्रींची, अशाच कवींची, अशाच लेखकांची समाजाला गरज आहे, ज्यांना सामाजिक भान आहे. ते सामाजिक भान ठेवून लिहितात. प्रेमावर सगळेच लिहितात लिहितात, पण प्रेमा इतकाच विषय बाकीचा समाज आहे. समाजाचं प्रतिबिंब आपल्या कवितेत उमटलं पाहिजे हे कवीचं कर्तव्य आहे. हे ठरवून करता येत नाही, त्यासाठी सामाजिक प्रश्नांची जाण असावी लागते. ती जाण प्रीतीच्या पुस्तकात मला सापडली आणि मला खूप आनंद झाला. प्रीतीला मी भविष्यासाठी खूप खूप यश चिंतित आहे आणि अजून तिने अशाच प्रगल्भ कविता लिहाव्यात असं सांगून माझं मनोगत संपवतो. Thank you very much Preeti, तुला खूप खूप शुभेच्छा.
आज मृगजळ आणि चांदनप्रीत या दोन कविता संग्रह पुस्तकांचं या ठिकाणी प्रकाशन होत आहेत. या प्रकाशन आमच्या प्रीतीला खूप खूप आमच्याकडून या ठिकाणी आम्ही मिळतील. आणि प्रीती म्हटलं की एक वाक्य नावातच प्रीती शब्द आहेत आणि या प्रीतीच्या नावाने तिने प्रत्येक वेळेला आपलं स्वतःचं विविध कविता संग्रहांचं असेल, चांदनप्रीत असेल, अशा सगळ्या गोष्टी करण्याचा नेहमी प्रयत्न केला. आणि आज मला खूप अभिमान होत आहेत किंवा मला खूप आनंद होत आहेत की त्यांनी जे कविता संग्रह या ठिकाणी त्यांनी प्रकाशित करत आहात त्यांना आमच्या संस्थेकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सर्व मंचावरचे प्रमुख पाहुणे आणि सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईक या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी संपूर्ण गायकवाड परिवार आणि ढिकले पाटील परिवारातर्फे सर्वांचे आभार मानतो व कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. आपण सर्वांनी चहा व अल्पोपहाराचा लाभ घ्यावा असे सर्वांना नम्र विनंती.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.